स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये आणि तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद, कारण कालच्या व्हिडिओला तुम्ही इतका छान प्रतिसाद दिला आणि त्यानंतर आपल्याकडचे जे कुंचम होते ते सर्व म्हणजे जे आहेत तुम्हाला जे मी सांगितलं होतं की रविवारपर्यंत आपल्याकडे ऑफर आहे कुंचम फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आणि त्यानंतर त्याचे रेट वाढणार आहे, म्हणजे फक्त आणि फक्त शंभर रुपयेच वाढणार आहे, जास्ती नाही, पण शिपिंगसुद्धा तुम्हाला द्यावी लागणार आहे. तर बघा आजही मी ती जी ऑफर आहे रविवारपर्यंत ठेवली आहे आणि काल भरपूर ताईंनी, इतक्या सगळ्या ताईंनी मला म्हणजे मेसेज बघण्यासाठी वेळ लागतोय एवढ्या ताईंनी मला मेसेज केलेले आहे, व्हॉट्सॲप पूर्ण भरलेला आहे, त्यामुळे सगळ्यांनी इतके ऑर्डर्स दिलेले आहेत कालपर्यंत. तर आता फक्त आणि फक्त आजचा शुक्रवार, शनिवार आणि रविवार तीनच दिवस राहिलेले आहे. ऑफरमध्ये फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला कुंचम मिळत आहे. कुंचमची साईज तुम्ही बघू शकता, माझ्या एवढा चार इंचाचं हे कुंचम आहे. यामध्ये तुम्हाला विष्णू भगवानांचं गंध, शंख आणि चक्र असं तुम्हाला इथे मिळत आहे. आता मला तुम्हाला सांगायचं आहे की बघा हे जे कुंचम तुम्हाला देते, मी काल सांगितलं होतं की माझ्याकडून माझ्यातर्फे तुम्हाला एक काहीतरी त्याच्यामध्ये सरप्राईज मिळणार आहे, एक त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट मिळणार आहे. आता ज्यांचे पार्सल गेले त्यांचे गेले, पण ज्यांचे आता जाणार आहे त्यांना त्याच्यामध्ये काहीतरी स्पेशल सरप्राईज असणार आहे आणि काय सरप्राईज असणार आहे हे सुद्धा मी सांगणार आहे आणि ते तुम्हाला मी माझ्यातर्फे देणार आहे. तीन अशा गोष्टी त्या आहेत त्या मी तुम्हाला माझ्यातर्फे देणार आहे. तर त्यामुळे आत्ताच्या आत्ता आत्ता लगेच जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल लगेच मला इथे वरती दिलेल्या किंवा इथे खाली जिथे कुठे नंबर दिलेला आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, लगेच व्हॉट्सॲप करा, व्हॉट्सॲपवर तुमचा जो कुंचम आहे तो बुक करा. बाहेर जर का तुम्ही दुसऱ्या कोणाकडे जरी बघितलं, कोणाकडेचही बघितलं तर तुम्हाला फक्त आणि फक्त कुंचमची प्राइस अकराशे रुपये, बाराशे रुपये अशी मिळते आणि साहित्यासकट बघितलं तर दोन हजार, अडीच हजार, तीन हजार, चार हजार पर्यंत तुम्हाला साहित्यासोबत जातो. आता आपल्याकडे अकराशे रुपयामध्ये फक्त आणि फक्त अकराशेच रुपयामध्ये सगळं मिळणार आहे. फक्त ग्लास नाही तर तुम्हाला मिळणार आहे कुंचमचा हा पेला. आता मला सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं, मी आधी सांगते काय काय मिळणार आहे. कुंचमचा हा पेला, जो हा पेला तुम्हाला दिसत आहे इतका सुंदर आहे बघा, मस्त जड आहे, छान आहे बघा, बघू शकता तुम्ही इतका सुंदर आहे. तर कुंचमचा हा पेला, त्याच नंतर तुम्हाला अष्टलक्ष्मी श्रीयंत्र कॉईन मिळणार आहे. अष्टलक्ष्मी श्रीयंत्र कॉईन पाच मिळणार आहेत, म्हणजे जे तुम्ही कुंचमच्या खाली मांडू शकता असे अष्टलक्ष्मी कुंचम कॉईन तुम्हाला मिळत आहेत, ज्यामध्ये श्रीयंत्र आहे आणि इकडे आहे अष्टलक्ष्मी, इकडे अष्टलक्ष्मी आणि इथे कुंच आपलं सॉरी अष्टलक्ष्मी आणि इकडे श्रीयंत्र असे तुम्हाला इथे मिळणार आहे. असे तुम्हाला पाच कॉइन्स आहेत ते मिळणार आहेत. आता ह्यानंतर तुम्हाला त्याच्याबरोबर कुंचम ठेवण्यासाठी तुम्हाला मिळणार आहे एक प्लेट, तुम्हाला मिळणार आहे एक ताटली, एक छोटी ताटली, पितळाची ताटली जी तुम्ही कुंचम ठेवण्यासाठी वापरणार आहात. आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला प्लेट जी आहे ती मिळणार आहे, ज्याच्यावर तुम्ही सुंदर पद्धतीने कुंचम ठेवणार आणि ते मांडणार कसं, तर ते मांडूनही मी तुम्हाला दाखवते. हे जे कॉइन्स आहेत हे कॉइन्स तुम्हाला मिळणार आहेत आणि हे कॉइन्स याच्याबरोबर तुम्हाला तुमचे घरचे कॉइन्स म्हणजे घरचे तुमचे पाचचे ठोकळे, दहाचे ठोकळे तुम्हाला ह्यामध्ये ठेवायचे आहे आणि तुम्हाला तिथे लावायचे आहे. कारण पैसा धनाप्राप्तीसाठी, धन आकर्षित करण्यासाठी आपल्याला धनाचा साठा इथे ठेवायचा आणि त्यावर कुंचम ठेवायचं आहे. हे असं मिळालं. त्यानंतर यामध्ये तुम्हाला मिळणार आहे बघा, तुम्हाला मिळणार आहे लघु नारळ, कमळगट्टाचे बी, त्यानंतर गोमती चक्र, त्यानंतर सिल्वर आणि गोल्डन कमळाचे फुलं, लाल गुंजा, मोती शंख, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहे. मोती शंख आणि ते सगळं ह्याच्यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, तर हे आहे. आता ज्यांना कोणाला पंचरत्न, नवरत्न हवे असतील तर त्याचे प्राइस वेगळे असेल, ते ह्याच्यामध्ये येत नाही, त्याचे प्राइस वेगळे असतील. तुम्हाला जर का ते मागवायचं असेल तर ते वेगळं ह्यामध्ये येईल, ते ह्याच्यात येणार नाही. याच्यामध्ये फक्त आणि फक्त हेच मिळणार आहे. आता हे मी तुम्हाला काढून दाखवते की नक्की ह्याच्यामध्ये काय काय आहे. तर बघा, याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला मी काढून दाखवते की तुम्हाला ह्यामध्ये काय काय मिळणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्ही बघू शकता मोती शंख, मोती शंख तुम्हाला दोन आकाराचे मिळणार आहे. हे बघा, असे मोती शंख तुम्हाला दोन आकाराचे मिळणार आहे. कमळगट्टा बी हे एक दोन तीन चार पाच सहा कमळगट्टाचे बी मिळणार आहे. लघु नारळ म्हणजे छोटी नारळ असतात, हे तुम्हाला पाच मिळणार आहे. कवड्या तुम्हाला मिळणार आहे, पिवळ्या कवड्या, पिवळ्या कवड्या तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर गोमती चक्र, गोमती चक्र तुम्हाला मिळणार आहे. सिल्वर आणि गोल्डन फुलं, कमळ, कमळाची फुलं, गोल्डन फुलं तुम्हाला मिळणार आहे. गुंजा, लाल गुंजा, लाल गुंजा तुम्ही इथे बघू शकता, हे लाल गुंजा, ह्याला म्हणतात लाल गुंजा. या सगळ्या लक्ष्मीप्रिय वस्तू आहेत, या सगळ्या लक्ष्मीप्रिय वस्तू आहेत. या सगळ्या तुम्हाला फक्त आणि फक्त अकराशे रुपये आणि रविवारपर्यंत जर का तुम्ही घेतलं तर नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये आहे. तर अकराशे रुपयामध्ये तुम्हाला सोमवारपासून त्याची प्राइस जी आहे ती वाढणार आहे, पण आत्ता जर का तुम्ही घेतलं तर तुम्हाला तेवढं मिळणार आहे. बघा हे आहे. त्यानंतर ह्याच्याबरोबर हळकुंड येणार आहे. याबरोबर तुम्हाला एक हळकुंड मिळेल. हळकुंड सुद्धा लक्ष्मीला प्रिय आहे, लक्ष्मीला आवडते. त्याचबरोबर अजून तुम्ही तुमच्या घरातली दालचिनी, आपली वेलची, दालचिनी, वेलची, लवंगा या तुम्हाला त्यामध्ये येणार आहेत. लवंगा, दालचिनी, वेलची ह्या सगळ्या त्याच्याबरोबर तुम्हाला येणार आहेत.
तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या घरातल्याही वापरू शकता आणि शक्यतो त्या घरातल्या वापराव्या, कारण घरातलं कसं असतं, आपल्या घरातलं धान्य त्यामध्ये कारण तांदूळसुद्धा तुम्हाला तुमच्या घरातले अखंड वापरायचे आहे, हे सगळं येणार आहे. आता ह्या सगळ्यानंतर मला सांगा, फक्त आणि फक्त कुंचमला तुम्ही अकराशे रुपये बाराशे रुपये खर्च करत आहात, पण आज आपल्याकडे तेवढ्याच किमतीत, कारण माझ्याकडे एवढं एवढी कमी किंमत माझ्याकडे का आहे हा जर का तुम्हाला प्रश्न पडत असेल तर माझं जे काम आहे ते ॲज अन ॲस्ट्रॉलॉजर, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र आणि त्याचबरोबर वास्तू कन्सल्टंट म्हणजे ॲस्ट्रॉलॉजर, न्यूमरोलॉजिस्ट आणि वास्तू कन्सल्टंटनुसार माझं काम आहे मार्गदर्शन करणे, तुमच्यापर्यंत तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी असतील त्यावर मार्गदर्शन करणे. पण खूप ताईंनी माझ्याकडे, जे माझे क्लायंट्स आहेत त्यांनी मला ह्याबद्दल मागणी केली होती आणि त्यांना मी म्हणजे एका एका घरात पाच पाच दहा दहा मी पोच दिलेले आहेत. कारण समजा कोणाला कोणाच्या बहिणीकडे बहिणीला द्यायचं आहे, कोणाला कोणाच्या नंदेला द्यायचं आहे, कोणाला कोणाच्या आईला द्यायचं आहे, कोणाला मुलीला द्यायचं आहे, एखाद्याच्या दोन मुली असतील त्यांनी दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच असे घेतलेले आहेत. आणि तुम्हाला सांगते, तुम्हाला तुम्ही एक घ्या हरकत नाही, पण त्याची सेवाही करा. प्लस एकच गोष्ट तुमच्याकडे करेल, जे काल कोणत्यातरी ताईंनी, मला नाव नाही आठवत आता आणि मी नाव घेणारही नाही आणि मला नाव घ्यायची इच्छाही नाही आहे, कोणत्यातरी ताईंनी सांगितलं की ताई एवढी किंमत म्हणजे नऊशे नव्याण्णव खूपच होते, काहीतरी कमी करा ना. मला सांगा, देवाकडे मागताना आपण असं म्हणतो का की देवा थोडंसं कमी दिलं तरी चालेल किंवा कमी कर. मग तुम्ही जर का देवाची सेवा करतानाच मोलतोल करणार तर तुम्ही जे तुमच्याकडे मागताय ते मागते घेताना तुम्ही मोलतोल करणार का? देव पण तुम्हाला मोलतोल करूनच देईल, तुम्हाला सगळ्या गोष्टी बघूनच देईल. त्यामुळे देवाची सेवा करताना जेव्हा आपण सेवा करतो, उपासना करतो, तेव्हा कधीही त्याचा व्यवहार करू नका. व्यवहार, आता हे बघा, मी तुम्हाला देते ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण व्यवहार म्हणजे त्याची जी बार्गेनिंग आपण म्हणतो, बार्गेनिंग शक्यतो ह्या गोष्टी करू नये आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या गोष्टी होऊ शकतात. आता माझ्याकडून अजून काय काय मिळणार आहे बघा, एवढं सगळं तुम्हाला मिळतंय. म्हणजे आता ह्याच्यामध्ये कॉइन्स आहेत, तुम्हाला सांगते हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला कॉइन्स आहे, ते सगळं साहित्य मिळतंय. आता फक्त द्यायचं काय राहिलं, तांदूळ. आता तांदूळ तुम्ही तुमच्या घरातले घ्या, कारण आपल्या घरातलं धान्य आपणच घ्यायला हवं. त्यानंतर कुंचम आहे, मोतीशंख आहे, एवढं सगळं तुम्हाला मिळत असेल तर इतकं छान. आता माझ्याकडून तुम्हाला काय मिळणार आहे मी तुम्हाला सांगते. माझ्याकडून ही सेवा करण्यासाठी एक पी डी एफ चा पेपर, म्हणजे एक तुम्हाला काय म्हणू शकते मी तुम्हाला, त्याचा एक माहितीपत्रक माहितीपत्रक तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर माझ्याकडून तुम्हाला मिळणार आहे श्री महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक, ज्यामध्ये महालक्ष्मी कवचम आहे आणि महालक्ष्मी अष्टकम आहे. हे तुम्हाला कुंचम सेवा करताना वाचन करायचं आहे. हे सेवा तुम्हाला कुंचम सेवा करताना वाचन करायचं आहे. म्हणजे हे वाचन कधी करणार, जेव्हा तुम्ही कुंचम सेवा करत आहात. हे वाचन कधी करणार, जेव्हा तुम्हाला कुंचम सेवा करायची आहे. तर त्याचबरोबर तुम्हाला एक इथे बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला हे जे आहे कुंचम, हे पुस्तक, साहित्य, प्लेट, कॉइन्स हे सगळं मिळणार आहे. आणि ह्याचबरोबर एक माहितीपत्रक मिळणार आहे. त्या माहितीपत्रकसुद्धा तुम्हाला त्याच्याबरोबरच येईल. आणि अजून एक तुमच्यासाठी आवडती गोष्ट ती आहे की जिथे तुम्ही पूजा मांडणी करणार आहात त्या पूजा मांडणी करण्यासाठी आता मला सांगा, तुम्ही ही पूजा समजा इकडे मांडताय तर तुम्ही ते मांडण्यासाठी ती प्लेट ठेवण्यासाठी तुम्हाला मी वस्त्रसुद्धा देणार आहे. म्हणजे बघा, आता तुमच्याकडे हे जे कॉइन्स आहेत मी तुम्हाला करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही आता समजा हे जे कॉइन्स आहेत हे सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये ठेवल्या तर बघा हे अशा पद्धतीने तुम्ही जर का ह्याची हे वस्त्र खाली ठेवलं त्यावर ही डिश ठेवण्यासाठी तुम्हाला हे वस्त्र असं मिळणार आहे. त्यावर तुम्ही कॉइन्स ठेवायचे आहे. इथं तुमचं कुंचम आलेलं आहे, ठीक आहे. आणि कुंचममध्ये तुम्ही साहित्य घालणार आहात, ठीक आहे. आणि ह्या साहित्याबरोबर तुम्हाला एक पुस्तकही मिळणार आहे. एवढं सगळं जर का तुम्हाला एवढ्या कमी किमतीत मिळत असेल तर मला नाही वाटत कोणीही ऑफर नाकारेल. त्याचबरोबर एक माहिती पत्रक मिळणार आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीचं वस्त्र, लाल रंगाचं वस्त्र ह्याच्या खाली मिळणार आहे. तर लाल रंगाचं वस्त्र तुम्हाला मिळेल. लाल रंगाचं वस्त्र एक तर गोल मिळू शकतं किंवा अशा पद्धतीचं चौकोनी मिळू शकतं. म्हणजे माझ्याकडे बघा जे अवेलेबल असेल ते मी तुम्हाला देईल, माझ्या पद्धतीने जे माझ्याकडे अवेलेबल असेल, पण वस्त्र येणार म्हणजे एक लाल किंवा चौकोनी स्वस्तिकमध्ये किंवा कोणत्याही डिझाईनमध्ये, पण अशा पद्धतीचं वस्त्र तुम्हाला येणार. एवढं सगळं जर का तुम्हाला एवढ्याशा किमतीमध्ये येत असेल तर मला नाही वाटत ही ऑफर तुम्ही नाकाराल. आणि तुम्हाला एवढं सगळं एवढ्या कमीमध्ये मिळणार असेल तर तुम्हाला नक्कीच नक्कीच त्याचा फायदा होईल आणि तुम्हाला ही सेवा करताना आनंदच वाटेल. असं वाटणार नाही की नाही आपण कुठेतरी काही हे केलं. तर दर शुक्रवारी, अष्टमी, पौर्णिमा, मंगळवार आपल्याला ही सेवा करायची असते. महालक्ष्मीची आराधना करायची असते. महालक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं असतं. महालक्ष्मी स्तोत्र यामध्ये काय आहे, यामध्ये महालक्ष्मी कवच आहे, महालक्ष्मी स्तोत्रम आहे, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम आहे. हे सुद्धा सगळं तुम्ही वाचन करून महालक्ष्मीची सेवा करू शकता आणि महालक्ष्मीला प्रसन्न करू शकता आणि महालक्ष्मीची सेवा करून तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करू शकता. आरती सुद्धा आहे, महालक्ष्मीची आरती आहे, देवीची आरती आहे, सगळ्या आरत्या सुद्धा यामध्ये दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने प्लस कुंचमची सेवा कशा पद्धतीने करायची हे सुद्धा मी सगळं तुम्हाला एका माहिती पत्रकमध्ये दिलेलं आहे, तुम्ही ते सुद्धा बघू शकता. आता तुम्हाला जर का हे मागवायचं असेल तर इकडे दिलेल्या नंबरवर तुम्ही मागवू शकता आणि त्यानुसार तुम्ही त्या गोष्टीचं लगेचच्या लगेच ऑफरचा लाभ घ्या आणि त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचून घ्या. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.